ರೀಕ್ಷ <olie> <high lightfi> <antipodicpova�ās> để cho nó vào cái <laughs> cái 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 सचिनजी तुम्ही आज राजीनामा घेतला काय आज आम्ही राजीनामा दिलो आहे दिलो आहे जे आम्ही वीस वीस वर्षापासून काँग्रेसचा एकदम निष्ठावान म्हणून काम करतो एवढी परिस्थिती खराब असून पण आम्ही कुठल्याही पक्षामध्ये गेलो नाही काँग्रेसचं सोबतच राहिले राहिलेलो आहे काल जिल्हा जिल्हाध्यक्षने राजीनामा दिला आणि लगेच ते राजाभाऊ यांना जिल्हा अध्यक्ष केला आहे त्याच्यावरती सात ब्लॉक अध्यक्ष एन यू सी वाय सगळे जे पदाधिकारी सगळे नाराज आहे का का त्यांनी मागच्या विधानसभामध्ये पक्ष सोडून पक्षाशी बंडखोर करून जे कॉ बी जे पीमध्ये गेले होते आणि त्यांना आज बी जे पी दहा वर्ष ते बी जे पीमध्ये राहिले आणि त्यांना आज काँग्रेस जिल्हा अध्यक्ष डायरेक्टरकडे कुठलाही वाढ अध्यक्ष हे नाही पद नाही तरी पण त्यांना जिल्हाध्यक्ष केला याच्यामुळे आज आम्ही राहुलजी गांधी आणि मलिक अर्जुन खरगे यांना आम्ही आमचा तक्रार दिला अर्ज दि तक्रार अर्ज दिला आहे तर याच्यावरती योग्य निर्णय घ्यावा आणि काँग्रेस जे राहिलेली कल्याणमध्ये आहे त्यांना वाचवा नाहीतर इथे ते बी जे पी काँग्रेस झाली आता का तर बी जे पीवाले कुठलंही पद पक्षाचं असतात ते बी जे पीमध्ये घेतात आणि मोठा पद देतात आता आता काँग्रेस पण तसाच करायला लागली आहे की जे निष्ठावान आहे जे एवढं वर्ष वर्षापासून काम करतात ते त्यांना विचारत न घेता डायरेक्ट बी जे पीमधून ते आले त्यांना डायरेक्ट जिल्हाध्यक्ष केला आहे याच्यामुळे कुठेतरी काँग्रेस संपेल असेही शक्यता हे हो शक्यता आहे याच्यामुळे आम्ही राहुल मल्लिकार्जुन खडगेला पत्र पाठव